श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आता वटपौर्णिमा जी आहे तर ती लवकरच येत आहे आणि वटपौर्णिमेच्या दिवशी बऱ्याच आपल्याला जे काही प्रश्न आहेत तर ते देखील उद्भवत असतात. जसं की मासिक पाळी असेल तर या दिवशी आपण केस धुवावे का, काही चुका आपल्या हातून होत असतात, तर पूजा कोणी करावी कोणी नाही याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. वटपौर्णिमेच्या दिवशी वटसावित्री व्रत हे अखंड सौभाग्यासाठी आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी केलं जातं. वैवाहिक सुखासाठी सौभाग्यवती स्त्रिया हे व्रत करत असतात. वटपौर्णिमा ही यंदा दहा जून दोन हजार पंचवीसला आलेली आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. आपल्या आसपास जर वडाचं झाड नसेल किंवा काही कारणाने प्रत्यक्ष वडाच्या झाडाची पूजा करणं शक्य नसेल तर मग आपण घरीच वडाच्या झाडाची चित्र काढून त्या चित्राची पूजा करू शकता. परंतु चुकूनही या दिवशी वडाच्या छोट्या रोपाची किंवा वडाच्या फांदीची पूजा करू नका. वडाची फांदी घरी आणून एखाद्या बकेटमध्ये लावू नका आणि त्याचं पूजन करू नका, कारण हे आपल्या शास्त्रामध्ये मान्य नाही. आणि वडाच्या झाडाला या दिवशी अनेक महिला ज्या आहेत तर त्या किती भक्तिभावाने पूजा करतात, सेवा करतात आणि कुणी जर आपण वडाच्या झाडाला दुःख दिलं, आपण जर त्याची फांदी तोडली, काट काटली, वेदना दिल्या तर आपल्याला त्या पूजेचं सेवेचं फळ जे आहे तर ते मिळण्याऐवजी आपल्याला दुःख जे आहे तर ते मिळत असतं. म्हणून आपल्या हातून वडाच्या झाडाला कोणतंही दुःख होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि जिथे कुठे वडाचं झाड आहे तिथेच आपल्याला पूजा करण्यासाठी जायचं आहे. आपण घरीच वडाच्या झाडाचं चित्र काढून त्या चित्राची पूजा करू शकता, परंतु चुकूनही वडाच्या छोट्या रोपाची किंवा वडाच्या फांदीची पूजा करू नका. वटपौर्णिमेचं व्रत करत असताना आपण उपवास करत असतो, तर मग या दिवशी केस धुवावे का? त्याचप्रमाणे जर मासिक पाळी असेल तर मासिक पाळी असेल, मासिक धर्म असेल तर ही वाईट वटपौर्णिमेची पूजा करावी का? सुतक असेल, विटाळ असेल तर आपल्याला ही पूजा करता येते का? त्याचप्रमाणे गर्भवतींनी महिलांनी वटपौर्णिमेचं व्रत कसं करावं, पूजा कशी करावी करावी की नाही याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार. कारण वटसावित्री व्रताच्या दिवशी वटवृक्षाची पूजा केली जाते. वटवृक्षाच्या खोडामध्ये भगवान विष्णुदेवांचा वास असतो, मुळामध्ये ब्रह्मा आणि फांद्यांमध्ये भगवान शिव विराजमान असतात. वडांच्या झाडांच्या बऱ्याचशा फांद्यांना पारंब्या असतात, याला सावित्री मातेचं स्वरूप मानलं गेलं आहे. त्यामुळे वटवृक्षाची पूजा केल्याने देवांचे आशीर्वाद आपल्याला मिळत असतात आणि आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात. संतान प्राप्तीसाठी देखील अनेक स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करत असतात. वडाच्या झाडाचं आयुष्य हे अखंड असतं. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथीला वटवृक्षाच्या सावलीत सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत आणले, त्यास पुनर्जीवन मिळवून दिलं दिलं होतं आणि या दिवसापासूनच वटवृक्षाची पूजा केली जाऊ लागली. पिंपळाच्या झाडाला ज्याप्रमाणे विष्णुदेवांचं प्रतीक मानलं जातं त्याचप्रमाणे वटवृक्षाच्या झाडाला भगवान शिवाचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे शिवशंकरांचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होण्यासाठी महिला वडाच्या झाडाची पूजा करतात. या दिवशी उपवास केला जातो आणि वडाच्या झाडाची पूजा करून झाल्यानंतर वटसावित्रीची कथा ऐकली जाते. त्याचप्रमाणे पाच सुवासिनीची ओटी ओटी भरली जाते आणि त्या यानंतर हा उपवास जो आहे तर तो सोडला जातो. आता या दिवशी आपण उपवास करत असतो, व्रत करत असतो, मग केस धुवावे का? कधीही आपण जेव्हा एखादे व्रत करतो किंवा उपवास करतो तर त्या दिवशी केस धुवू नये, तर त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला केस धुवायचे आहे. परंतु वटपौर्णिमेच्या दिवशी जर आपल्याला मासिक पाळीचा पाचवा दिवस असेल किंवा आपल्याला सुतक विटाळ असेल, त्या दिवशी फिटत असेल तर मात्र आपण केस धुवू शकता. फक्त केस धुण्यासाठी जे पाणी आपण वापरतो त्यामध्ये आपल्याला एक चमचा कच्चं दूध जे आहे तर ते टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्या पाण्याने आपल्याला केस धुवायचे आहे, जेणेकरून कोणतेही अशुभ परिणाम जे आहे तर ते आपल्याला भोगावे लागणार नाही. त्यामुळे आपल्या आला तशीच जर गरज असेल तर फक्त या दिवशी केस धुवायचे केस धुवायचे आहेत, अन्यथा आदल्या दिवशीच आपल्याला केस धुवायचे आहेत. यानंतर जर मासिक धर्म असेल तर ही पूजा करावी का? बऱ्याच जणी मासिक धर्म असताना सुद्धा देवी देवतांची पूजा करतात, वटपौर्णिमेची सुद्धा पूजा करतात, परंतु तसं पाहायला गेलं तर मासिक धर्म असताना कोणतीही पूजा करू नये. त्यामुळे वडांच्या झाडाची पूजा सुद्धा करू नये. जर आपल्याला पाचवा दिवस असेल या दिवशी आपण डोक्यावरून आंघोळ करून म्हणजे केस धुवून आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करून ही पूजा करायची आहे. फक्त तुम्ही जर फ्रेश असाल, तुम्हाला ब्लडिंग अंगावर होत नसेल तरच मग तुम्ही पाचव्या दिवशी ही पूजा करू शकता, अन्यथा करू नका. कारण आपण पाचव्या दिवशी म्हणावं तसं फ्रेश नसतो. खरं तर आपण सहाव्या दिवसापासून फ्रेश होत असतो, त्यामुळे पाचव्या दिवशी ही पूजा कर शक्यतो करू नका आणि केस धुवून वडाच्या झाडाची पूजा नक्कीच करू शकता. तुम्हाला जर हो अंगावरती जात नसेल तर मग तुम्ही पूजा करण्यास हरकत नाही, परंतु तुम्हाला जर ब्लडिंग होत असेल तर मग तुम्ही पाचव्या दिवशीही पूजा करू नका. जर आपल्याला तिसरा किंवा चौथा दिवस असेल तर मात्र आपल्याला वटपौर्णिमेची पूजा जी आहे तर ती करणं टाळायची आहे. फक्त आपण उपवास या दिवशी करायचा आहे. दुरून आपण वडाच्या झाडांना नमस्कार करायचा आहे, दर्शन घ्यायचं आहे. आपल्याला रात्री तो उपवास सोडायचा आहे. त्याचबरोबर आपण वटपौर्णिमेच्या दिवशी पतीचं औक्षण करत असतो, परंतु जर आपल्याला मासिक धर्म असेल तर पतीचं औक्षण सुद्धा करायचं नाही. त्याचप्रमाणे जर सूतक असेल, विटाळ असेल तरी सुद्धा पौर्णिमेची पूजा करू नये. सूतक जर आपले त्याच दिवशी फिटत असेल तर मात्र आपण डोक्यावरून आंघोळ करून त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून आपल्या संपूर्ण घरामध्ये गोमूत्र गंगाजल जे आहे तर ते आंब्याच्या पानाने तुम्हाला शिंपडून घ्यायचं आहे आणि आपण वडाच्या झाडाची पूजा करू शकता. जर सूतक किंवा विटाळ फिटत नसेल तर मात्र आपल्याला वडाच्या झाडाची पूजा करायची नाही, कारण सूतक देखील सूतकच असतं आणि ते भावकीचं असो घरातलं असो तर ते आपल्याला तेरा दिवस पाळायचंच असतं. म्हणून सुतकामध्येही कोणतेही उपाय सेवा करत जाऊ नका. आणि आपण जर आपण एखाद्या वेळेस म्हणतो की ते लांबचं आहे, परंतु ते सूतकच असतं आणि आपल्याला त्याचे परिणाम जे आहे तर ते मिळतच असतात, आपल्याला त्याचे भोग असतातच. म्हणून आपण सुतकामध्ये कोणताही कुठलाही उपाय करू नका आणि केलाही तरी पण त्याचा जो लाभ आहे, त्याचं जे फळ आहे तर ते आपल्याला मिळत नाही. म्हणून अशा वेळेस कोणतंही सुतक असो, जवळचं असो लांबचं असो, तर ते तेरा दिवस आपल्याला पाळायचंच असतं. वटसावित्रीची कथा जी आहे तर ती सुद्धा आपण या दिवशी नक्कीच ऐकू शकता. फक्त पूजा करणं आपल्याला टाळायचं आहे. आता ज्या गर्भवती स्त्रिया आहेत तर अशा महिलांनी वटपौर्णिमेचं व्रत कसं करावं, तर ज्यांचे सहा महिन्यापर्यंत दिवस आहे तर त्या वडाच्या झाडाची पूजा निश्चितपणे करू शकता. असं धर्मा शास्त्रामध्ये कुठेही सांगितलेलं नाही की गर्भवती महिलांनी वडाच्या झाडाची पूजा करू नये, परंतु ज्यांना सात महिने किंवा सात महिन्याच्या पुढे दिवस आहेत तर अशा महिलांनी आपल्या तब्येतीची दगदग होईल म्हणून यंदा आपल्याला ही जी पूजा आहे तर ती स्किप करायची आहे. आणि आता जर तुम्हाला दिवस असेल तर मग आपण ज्यावेळी आपण वडाच्या झाडाची पूजा करायला जातो तर आपण एकमेकींची ओटी भरत असतो. तर आता काही जणींना माहीत नसतं, तर आपण ज्यावेळी ओटी भरतो तर त्यावेळी महिला एकमेकींची स्त्रिया आपण ओटी भरतो.
तर त्यावेळी आपल्याला ती ओटी जी आहे तर ती आपल्याला आपल्या पदरामध्ये घ्यायची नसते. तुम्ही वडाच्या झाडाची बिंदास पूजा करू शकता, फक्त ती ओटी आपण आपल्या म्हणजे तुम्ही जी महिला जी महिलांना स्त्रियांना दिवस आहे तर ती तिने समोरची स्त्री जर ओटी भरत असेल आपली तर मग ती ओटी आपल्याला ओटीमध्ये घ्यायची नाही, तर आपले दोन्ही हाताची ओंजळ करायची आहे आणि ओंजळीमध्ये घ्यायची आहे. ती आपल्याला आपल्या पदराच्या ओटीमध्ये घ्यायची नसते, कारण ऑलरेडी आपली ओटी जी आहे तर ती देवांनी भरलेली असते, म्हणून आपल्याला ती ओटी आपल्या ओटीमध्ये घ्यायची नसते, तर हातामध्ये घ्यायची असते. म्हणून काही वेळा ह्या हे पौर्णिमे जी जी ओटी असते, जी पूजा असते तर ती करण्यासाठी काही जणी नकार करतात, जात नाही, तर तुम्ही हातामध्ये घेऊ शकता आणि वडाच्या झाडाचं पूजन करू शकता. फक्त आपली काळजी घ्यायची आहे आणि फेऱ्या मारणं शक्य नसेल तर तुम्ही नुसतं पूजन केलं तरी देखील चालणार आहे. जर आपल्याला जमत असेल तर केली तरी काही हरकत नाही, परंतु आपण जेव्हा वडाच्या झाडाची पूजा करतो, वडाची ओटी भरतो, ज्या गरोदर आहेत तर त्यांनी मात्र वडाच्या झाडाची ओटी भरायची नाही. कितवाही महिना असला तरीही सुद्धा वडाच्या झाडाची जी ओटी आहे तर ती भरायची नाही, कारण आपली ओटी देवांनी भरलेली असते. त्यावेळेला आपल्याला कोणत्याही देवी देवतांची किंवा कोणत्याही स्त्रीची ओटी जी आहे तर ती भरायची नसते, त्यामुळे ओटी सुद्धा भरायची नाही. आपण जी सुवासीन सुवासीन स्त्रीची ओटी भरतो तर ती सुद्धा भरायची नाही. बाकी सगळं नॉर्मल पूजा तुम्ही करू शकता. उपवास जो आहे तर तो निघत असेल तरच करावा, अन्यथा नाही केला तरी हे चालेल. हे व्रत करताना आपल्याला तब्येतीची काळजी घेऊन आपल्याला हे व्रत करायचं आहे, त्यामुळे गरोदर स्त्रियांनी आपल्या तब्येतीची दगदग होणार नाही, आपल्याला कोणत्या आपल्याला दगदग होणार नाही, अशा प्रकारे आपल्याला तब्येतीला सांभाळून हे जे वटपौर्णिमेचं व्रत आहे तर ते करायचं आहे. अन्यथा जरी आपण नुसता उपवास नाही केला, वडाच्या झाडाची पूजा नाही केली तरीही चालेल. फक्त वट सावित्रीची कथा मात्र आपल्याला ऐकायची आहे आणि आपल्या पतीचं ऑप्शन जे आहे तर ते करायचं आहे. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला आजच्या दिवशी जी काय माहिती मी सांगितलेली आहे तर ती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगत जावा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला आवर्जून एक लाईक आवर्जून करत जा, कारण तुम्ही व्हिडिओ बघता पण व्हिडिओला लाईक करत नाही, तर एक लाईक आवर्जून करत जावा. तर चल चाल तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.